हे शरद पवारांचे कालचे पत्र, ज्यामध्ये सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांना पक्षातून निलंबित करण्यात आलेलं आहे. तुम्हाला पक्षातून निलंबित करत केलेले असताना तुम्हाला नेतृत्व म्हणजे तुम्हाला एकतर कायदेशीर अधिकारच नाही नेमणुका करण्याच्या. कॉन्स्टिट्यूशनमध्ये सुद्धा जरी तुम्ही वर्किंग प्रेसिडेंट असलात तरी तुम्हाला कायदेशीररित्या मान्यताच नाही की तुम्ही कुठल्या नेमणुका करू शकता. पण तरी देखील मान्य केलं तरी तरी हे पत्र तुम्हाला आधीच ज्ञात होतं की तुम्हाला पक्षातनं निलंबित करण्यात आलेलं आहे. हे शरद पवार साहेबांचं पत्र आहे आणि त्याच्यात त्यांनी काय म्हटलंय हे मी तुम्हाला वाचून दाखवतो. It is recorded that the fact this members of parliament were facilitating and spearheading defection of nine M L As of Maharashtra Legislative Assembly in a scrupulous manner without the knowledge of the and the consent of the party president. म्हणजे पक्षाध्यक्षाला लपवून, त्याच्यापासून सगळ्या गोष्टी लपवून आपण नऊ आमदारांना पक्षविरोधी कारवाया करण्यासाठी परावृत्त प्रवृत्त करत होते, त्यांना चढवत होते की चला चला चला. त्यामुळे त्यांना शरद पवार साहेबांनी अध्यक्ष या नात्याने भारत भारतीय संविधानातनं निर्माण झालेल्या पक्ष संविधानाचा कायद्यान्वये रूल्स प्रमाणे त्यांना हा अधिकार राहिले नाही नाही त्यांना निलंबित करण्यात आलेला आहे. नंतर तिथे सगळेच जण होते म्हणत होते की शरद पवारच अध्यक्ष आहेत, आमचे नेते शरद पवारच आहेत, अध्यक्ष शरद पवारच आहेत, आम्ही कुठे त्यांना काय म्हटलंय, तेच अध्यक्ष आहेत. मग प्रश्न उतरतो नैतिकतेचा. आता नैतिकतेच्या बळावरती एक प्रश्न उभा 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 महाराष्ट्र तुम्हाला विचारेल, जर तुम्ही शरद पवारांना अध्यक्ष मानता तर मग शरद पवारांनी प्रफुल्ल पटेल आणि तटकरेंवर केलेली कारवाई तुम्ही मान्य करणार की नाही? साधा प्रश्न आहे. आणि जयंत पाटलांची नेमणूक ही माननीय शरद पवारांनी केलेली नेमणूक आहे संविधानाप्रमाणे, पार्टी कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे. तेव्हा क्रॉस तुम्ही खेळू नाही शकत. म्हणजे चित भी मेरे पट भी मेरा ऐसा नाही हो सकता. तुम्ही एकीकडे म्हणता की काल एक जण बोलत होते की आम्ही काही कायदेशीर लढाई लढणार नाही, पण रात्री बारा वाजता कायदेशीर लढाई सुरू झाली. ते एक जण म्हणजे कोण होते? त्यांचं नाव का नाही घेतलं तुम्ही पत्रकार परिषदेत?
ते एक जण म्हणजे शरद पवार. शरद पवार साहेबच बोलले होते, पण जयंत पाटील साहेब म्हणाले की आपण कायदेशीर गेलं पाहिजे. आणि पवार साहेबांनी सांगितलं की जयंत पाटलांना अधिकार आहेत काही गोष्टींचे, त्याप्रमाणे ते कायदेशीर कारवाई करू शकतात. त्याप्रमाणे त्यांनी कारवाई केली. त्याच्याबद्दल मला आक्षेप असण्याचं कारणच नाही, कारण का तो राज्य राज्याचा अधिकार आहे. त्यामुळे कायद्याच्या अज्ञानापोटी त्यांनी केलेल्या कुठल्याही अपॉइंटमेंटला काही मान्यता नाही, कारण का संविधानाप्रमाणे जोपर्यंत राष्ट्रीय अध्यक्ष त्याला मान्यता देत नाही तोपर्यंत त्याला कुठल्याही परिस्थितीत मान्यता देता येत नाही. हा इथलं संविधान आहे. आणि तुम्हीच म्हणता की शरद पवार हे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. स्वतः तटकरेंनीही मान्य केलं, स्वतः भुजबळांनीही मान्य केलं, स्वतः प्रफुल्ल पटेलांनीही मान्य केलं आणि स्वतः अजितदादांनीही मान्य केलं. मग राहिलं काय आता? त्यामुळे चंद्रचूड यांचं जजमेंट मी तुम्हाला वाचून दाखवतो. Will you find, will you find the page? असं आहे की आमच्या नशिबाने मागच्या वर्षी सुभाष देसाई वर्सेस गव्हर्नर आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, म्हणजे ते विधानसभा, ह्यांच्या विरुद्ध ज्या याचिका, पाच याचिका पारित करण्यात आल्या, त्याच्यातनं खूप गोष्टी स्पष्ट करण्यात आल्या ज्या ह्याच्या आधीच्या कुठल्याही याचिकेत स्पष्ट झाल्या नव्हत्या. एक तर पहिली गोष्ट म्हणजे व्हिप. व्हिपची अपॉइंटमेंट ही फक्त पॉलिटिकल पार्टीचा अध्यक्ष करू शकतो असं लिहिलेलं आहे. हे कोणी लिहिलंय? चंद्रचूड यांच्या जजमेंटमध्ये आलेलं आहे. Of the party in the house. Further, the direction to vote in a particular manner to abstain from voting is issued by the political party and not the legislature party. या जजमेंटमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की लेजिस्लेचर पार्टीला कुठल्याही प्रकारचा अधिकार पक्ष म्हणून नाही. पक्ष हा वेगळा आणि लेजिस्लेचर पार्टी ही वेगळी. लेजिस्लेचर पार्टीला पक्ष म्हणून बघणं हे सुप्रीम कोर्टाने अमान्य केलंय. बघावं लागतो, त्याचे विंग्स असतात, वुमन विंग असते, युथ विंग असते, युवती विंग असते, अमुक काही विंग असतात, तमुक काही विंग असतात. पक्ष कार्यकर्त्यांचं जाळं असतं, त्या जाळ्यातनं पक्ष निर्माण होतो. चाळीस निवडून आलेल्या आमदारातनं पक्ष निर्माण होत नाही. हे त्यांनी शिवसेनेच्या जजमेंटमध्ये क्लिअर करून टाकलं.
आणि त्याच्यात एवढंच नाही म्हटलं तर त्यांनी अध्यक्षांच्या निर्णयावर आक्षेप घेत सांगितलं की तुम्ही एकनाथ शिंदेची केलेली निवड, केलेली नेमणूक ही अवैध आहे. हे आम्ही नाही म्हणत, हे सर्वोच्च न्यायालयाने निकालात म्हटलेलं आहे.
ते वाक्य एकनाथ शिंदेची
हे बघा हे वाक्य,
एकशे तेवीस.
The resolution passed by S S L P on twenty-second June two thousand twenty-two brought to the attention of the speaker that it was passed by the faction of S S L P. Faction म्हणजे तुकडा. Thus the speaker, by recognizing the action, the action of the faction of S S L P without determining whether they represented the will of the political party, acted contrary to the provisions of the tenth schedule, the nineteen eighty-six rules and the Act of nineteen fifty-six. The decision of the speaker recognizing Mister Shinde as the leader is illegal. ह्याचा अर्थ काय? तर विधानसभेतला एक गट बाहेर जातो आणि मी पक्ष आहे म्हणून म्हणतो, त्याला तो अधिकारच नाही. किंबहुना चंद्रचूड साहेबांनी असं म्हटलेलं आहे, when the anti-defection law seeks to curb defections from the political party, it is only a logical corollary to recognize that the power to appoint the whip vest, vest with the political party. म्हणजे अँटी डिफेक्शन लॉचं फंक्शनिंग व्यवस्थित व्हावं म्हणून व्हिपची नेमणी नेमणूक ही पॉलिटिकल पार्टीने करावी असं संविधानात म्हटल्याचं चंद्रचूड यांचं म्हणणं आहे, आमचं नाही. पुढे, to hold that it is the legislative party which appoints the whip would be to sever the figurative umbilical cord which connects a member to the house to the political party. It would mean that legislators, legislatures could rely on the political party for the proper purpose of setting them up for election, that their campaign would be based on the strengths of the political party and its promises and policies. They could appeal to the voters on the basis of their affiliation to the party, but that they can later disconnect themselves entirely from that very party and be able to function as a group of M L As which no longer owes a hint of allegiance to the political party. This is not a system of governance that is envisaged by the Constitution. म्हणजे तुम्ही ज्या पक्षाच्या नावावरती एबी फॉर्म भरला आहे, तुम्ही त्या पक्षाच्या नावाने पॉलिसीज दाखवून जनतेकडनं मतं घेतलेली आहेत, एक दिवशी तुम्ही म्हणाल की आता आमचा तुमचा काही संबंध नाही, तर तसं मान्य करता येणार नाही. तुमची संख्या कितीही असो, तुम्हाला पक्ष म्हणून मान्यता देता येणार नाही. तुम्ही भलेही बाहेर पडून मर्ज होणं हे एकच पर्याय तुमच्यापुढे आहे.
अगदी पन्नास एम एल ए आहेत आणि त्याच्यातले अठ्ठेचाळीस एम एल ए एकत्र असतील तरी ते दोन पक्ष जे उरतील त्यांच्याकडे पक्ष राहील, तुमच्याकडे राहणार नाही. तुम्हाला बाहेर पडावं लागेल, कारण का तुम्ही त्या प्लॅन्स अँड पॉलिसीजच्या विरुद्ध करता. कारण का ए आणि बी फॉर्ममध्ये तुम्हाला ते कायदे दिलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही सही करून फॉर्म भरता
डायरेक्शन दिले त्याच्यात.
आणि तसे डायरेक्शन दिलेले आहेत. In arriving at this decision, it is not necessary for the E C I to rely on the test of majority of the legislature alone. In cases such as the present one, it would be futile. म्हणजे ती आत्ताची जी केस होती शिवसेनेची, futile to assess which group enjoys the majority in the legislature. Rather, the E C I must look in, uh, to the other tests in order to reach to the conclusion under paragraph fifteen of the symbol order. The other test may include an evaluation of the majority in the organizational wings and the political party, and analysis, analysis of provisions of the party constitution or any other appropriate test. म्हणजे काय, चाळीस आमदार आहेत, त्या चाळीस आमदारांच्या जीवावर तुम्ही पक्ष नाही ठरवू शकत. बाजूला कोण बसलेत? कार्यकर्ते. ही पक्षाची ताकद ताकद आहे.
पदाधिकारी.
मागे पदाधिकारी बसलेत, ही पक्षाची ताकद आहे.
पक्ष संघटनेला कन्सिडर करा
पक्ष संघटनेला विचारात घेतल्याशिवाय तुम्हाला पक्षाची मान्यताच देत येत नाही.
आणि कॉन्स्टिट्यूशन,
ते संविधान आहे, ते पार्टी कॉन्स्टिट्यूशन आहे.
पार्टी.
त्यामुळे आजची जी त्यांनी पत्रकार परिषद घेतली ती किटी पार्टीसारखी होती. तू जिंकलीस, मी पण जिंकले, झालं, चला आता पेढे आणा आणि एकमेकांना खायला घाला. अशी पार्टी चालत नाही. पार्टी संविधानाने चालते. संविधान कोणाकडे आज? इलेक्शन कमिशननी मान्यता दिलेलं संविधान कोणाकडे आहे? सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालात देखील त्यांनी तेच म्हटलं आहे की स्पीकरनी नेहमी संविधान कोणाच्या हातात आहे ज्या दिवशी या घटना घडतात तो विचार करायला हवा. एक त्या एकशे चार चाळीस पानामध्ये हे मी तुम्हाला देख दाखवीन, आता माझ्याकडे ती पटकन सापडणार नाही, पण त्याच्यात स्पष्ट एक वाक्य आहे की संविधान कोणाच्या हातात आहे, ज्या दिवशी या घटना घडलेल्या आहेत तेव्हा या कोणाच्या हातात होतात आणि जेव्हा दोन फॅक्शन झाल्या त्या फॅक्शनच्या दिवशी संविधान कोणाच्या हातात होतं, हा ईसीआयला दिलेलं संविधान हे त्या पक्षाची ताकद असेल. म्हणजेच शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली म्हणजे अध्यक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो स्थापन झाला त्याचं संविधान जे सबमिट केलं गेलं त्यालाच मान्यता मिळते, हे या जजमेंटमध्ये आलेलं आहे.